नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आणि हा व्हिडिओ आहे सकाळचा शाळेतला. आता झालेली आहे दिवसाची सुरुवात, कामाची सुरुवात. आणि थोडंसं काम होतं, आल्या आल्या मी लागलेली आहे कामाला. आणि आता खाली प्रेयर स्टार्ट होणार आहे सकाळची. तर चला मग रहा शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे प्रेयर पण झाली, आजची शाळा पण झाली. आता घरी काय चाललेलं आहे बांधकाम पाहू.
क्या कर रहे? इधर का कर रहे हैं?
इधर हो गया, हो रहा.
हम्म.
और पीछे साइड का पूरा खत्म हो गया.
हम्म.
अब ये बनाना है.
हम्म, बनाओ. फिर लेना नहीं. क्या चल रहा है पता चलना ना. ते हा हे करल बघा, ते गुस्सा
हा, तेच म्हणले ते लेकराला देव ना.
या आधीनं ठेवायला लावा. हम्म. का करायला की इकडे?
लावायला भाऊ सांगायला लाकूड लावायला. मी म्हणते आणि त्यानेच गुस्सा आणून दिला आणि त्याला असं करून लाव.
हम्म. त्याने हा
झालंच की त्याचं काय हो?
असं केलं, असं लाकूड घातलं, झालं.
तिथं काही बी नाही उगा असं असं केलं ते का लई उकरायचं आहे कुठं.
हम्म. त्याने मग करणारच, त्यांना गरजच नाही ते सगळं करायची.
उगा ते एक धक्का जाता जाता म्हैस म्हटलं ते पडते.
हम्म.
नाही तर तसं झालं गल्लीत किती झाडं होत ते की आतापर्यंत.
हम्म.
वरती पाहूया लपमवाले आलेले आहेत आणि त्यांचं काय काम चालू आहे. तर लपमचं काम झालं की मग फ्लोरिंग सुरू होणार आहे, म्हणून आता फरशासाठी आम्हाला जायचं आहे.
ऐसा पूरा मिक्स करना पड़ता है.
और वो ये रहता जो मशीन लगा के मिक्स करे तो, तो ये होता नहीं, नहीं होता जो
मशीन लगा के. अच्छा, एक प्रकार का सीमेंट ही रहता है ये.
सिमटी रहता जी ये भी।
हम्म. इसके ऊपर
तो पट्टी लिखी रहो.
इसके ऊपर पेंट अच्छा बैठता क्या?
हाँ जी, अभी इसको घसना पड़ता है.
थोड़ा लगता पेंट फिर इसके ऊपर.
हाँ, थोड़ा लगता है.
अब इतने थैले में हो जाता सब.
हाँ होता है.
तेरह लाए थे देखो उस दिन.
हो गया.
कितने का एक रहता है चीला थैला?
ये सात सौ क्या की चिल्लर है जी.
एक का?
एक का.
हम्म, सात सौ महंगा ही रहता, सीमेंट से महंगा रहता फिर ये.
हम्म.
पर पेंट इजी हो जाता है ना.
इसके ऊपर वो अभी घसने के बाद एक कोट.
हम्म, फटाफट मारने का ही रहता है.
तर अशा प्रकारे वरती काम चालू आहे. लप्पम लप्पमच्या नंतर मग पेंट वगैरे मारतात. तोपर्यंत आता फरशी आणून ठेवावं लागतं ना, मग फरशीचं कामसुद्धा सुरू करायचं आहे. तर त्यासाठी चाललेलो आहोत. फरश्या कशा घालायच्या कशा नाही म्हणून चॉईस करण्यासाठी भालकीला. तर पाहूया कशा फरश्या मिळतात तिथं काय.
गाडी उनकडे.
अशा प्रकारे आता शाळेहून आल्यानंतर जेवण वगैरे सर्व झालं आणि आता आम्ही निघालेलो आहोत फरशी पसंत करण्यासाठी भालकीला. इथून म्हणजे चाळीस किलोमीटरवर. तर इंजिनियर म्हणले की तिथं छान मिळतात आणि खूप स्टॉक पण असतो, तर तिथूनच आपण घेऊया. तर इथून आम्ही आता तिकडे चाललेलो आहोत. पाहावं आता तिथं कशा प्रकारच्या फरशा मिळतात काय नाही पाहूया. खूपच छान अशा फरशा असतात तिथे. तर वरती पाहिलात ना लप्पमचं कसं काम चालू झालेलं आहे. तर लप्पम झालं की मग आता फरशीच घालायचं असतं. आणखीन खूप काम आहे पण फरशी आता घालावंच लागणार, त्यामुळे आता तिथून आणायचं आहे. आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. हे पहा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि तिथं जवळच हे शॉप आहे. तर आल्या आल्या आम्हाला तुळशी वृंदावन दिसले, ते खूप आवडले मला, ते मी घेणारच आहे. आणि आता आतमध्ये जायच्या अगोदरच हे कुत्र्याचं पिल्लू आमच्या मागे मागे लागलं. खूपच छान असं आहे गोंडस असं. आणि पहा माझ्या मागे कसं लागलेलं आहे ते.
आप इसको टच करके देखिए, मैट है ये, मतलब ये साफ नहीं आता फिनिश, तो पैर वगैरह स्लिप भी नहीं होता.
हम्म हम्म
इसको कार्विंग बोलते हैं.
सभी रूम का एक ही?
आप पूरा एक ही करेंगे, प्लेन अच्छा लगता है.
हम्म
आप डिजाइन देख सकते हैं. हाँ, ये पूरे एक ही है मैम, ये वाला
हम्म हम्म उधर की ये सब बाहर के साइड के
वो एलिवेशन के लिए फ्रंट सामने.
फ्रंट के है. हाँ हाँ, फ्लोरिंग देखेंगे.
पहले फ्लोरिंग देखेंगे, फिर उसके बाद बाथरूम, उसके बाद किचन, फिर लास्ट में एलिवेशन का देखेंगे.
हाँ हाँ हम्म, ये
वाइट डाल सकते हैं, मेंटेनेंस पड़ता वो वो अच्छा नहीं लगता.
ये नहीं,
देखिए मैडम, आपको जो अच्छा लगा वो डालेंगे आपका.
आणि इथं पहा शॉपच्या बाजूलाच चौरस्ता आहे आणि तिथं खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. आम्ही मध्ये फरशा बघत बसलो होतो आणि इथं बाहेर गोंधळ कशाचा आहे पाहिलं तर काय खूपच मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर लोकांना असं घाईघाई करून आपल्या जीवाची सुद्धा पर्वा करत नाहीत आणि खूप मोठा ॲक्सिडेंट करून घेतले पहा.
गाडीवर होते का नाही? टू व्हीलरवर, टू व्हीलर वाले तिकडून बी इकडून बी.
दोघं टू व्हीलर वाले मारून घेतलं. हा.
ताई, ते गाडीला फास्ट पळतात.
काय काय बघा लोक.
सकाळी
ಅಣ್ಣ, ಗಾಡಿಗಳು ಹೆಂಗ್ ಓಡಿಸ್ತಾವ ಅಂತ ಲೆಕ್ಕ ಇಲ್ಲ.
हम्म
मैम ಅದು ಕಬ್ಬಿಣದ ಬಂಪರ್ ಬೆಂಡ್ ಆಗ್ಯಾವ ಗಾಡಿ.
ಅವ ಮಾರಾಗಿನ ಜನ ಪೂರಾ ಕಡಿಲ್ಲ, ಪೂರಾ ಕ್ಲಬ್ ಬ್ಲೇಡ್.
हे हातगड
ಅದು
बघा त्यांना जान की भी परवा नहीं इन लोगों को.
ಅಣ್ಣ, ಒಂದ್ರ ಗಾಡಿ ಹೊಡ್ರದವ ನಾವು ವಾಟರ್ ಬಾಳಿಂದ ಒಂದ್ ಗಾಡಿ
हा, सकाळी नव्या गिराईक उतरला त्यांनी सकाळीच.
इथं सारखं होतेत का ऍक्सिडेंट?
ಮಾಹಿತಿ ಗಿಡ ಮತ್ತೆ
हम्म दात पुरा गए उस.
हा, एक
ಇದು
बाप रे,
ಅದೇ ಇದು ಹಮಲಿ ಅದು.
ये वाला डाल सकते हैं मैं बाथरूम का.
ये वाला.
हम्म
हम्म
अगर ये नहीं बोले तो फिर उस तरफ और है, जाके जग देख के आएंगे.
कहाँ पे?
इधर बाजू में और एक है, उनका ही शॉप है, वो ऊपर और एक शॉप बना हुआ.
चलो देख देख. हम्म
ये लगे तो इसको गोल्डन पट्टी लगा सकते.
हम्म.
खूप फिरून आता झालेलं आहे फरशाचं पाहणं करणं, आता झालेली आहे खरेदी. आता इथं बिल करत आहेत, पाहावं आता कितीच्या फरशा होतात काय नाही. जास्तच कॉस्टलीच असणार, मग तेवढ्या मोठ्या घराला करणं म्हणजे पण कॉस्टलीच येणार ना आता. तर पाहावं कितीचं होतं आहे काय नाही. आता परत निघायचं आहे आम्हाला. आता आम्ही निघालेलो आहोत परत, संध्याकाळच झालेली आहे. आता पावसाचं सुद्धा वातावरण दिसत आहे. तर झालेलं आहे फरशी वगैरे सगळं घेणं करणं, सगळ्याच फरशा आम्ही घेऊन टाकल्या, म्हणजे कोणतंही शिल्लक ठेवलं नाही. शिडीवरती काय घालायचं, गॅलरीमध्ये काय घालायचं, रूममध्ये कशा प्रकाराच्या, बाथरूममध्ये, किचनमध्ये सर्वच झालेलं आहे एकदाचं, कारण सारखं सारखं येणं नको. तर झालेलं आहे ते काम. तर एक काम झालं शाळा करून येऊनसुद्धा. आणि आता रात्र झालेली आहे. आता इथून एका कार्यक्रमाला पण जायचं आहे. तर आम्ही निघालेलो आहोत आता इथं कार्यक्रमाला. एक सर आहेत आणि त्यांचं रिटायरमेंट आहे आणि त्यांची पार्टी आहे, तर तिथं आम्ही आता आलेलो आहोत. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे आठ, आठ कसं आता नऊ वाजलेले आहेत, कारण घरी जाऊन रेडी होऊन यायला वेळच झालेला आहे.
तर इथं आता गिफ्ट देऊन परत आता आपल्याला घरी जेवण वगैरे करून निघायचं आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.